नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे Spardha Pariksha Margadarshak या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, खूपच चांगली बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, फायनली तुमचा talathi bharati दोन हजार तेवीसचा normalisationचा स्कोअर जो आहे तो तुम्हाला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, तो तुम्ही कसा बघाल हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा जो नॉर्मलाइज स्कोअर आहे तो सेकंड ॲन्सर की जी तुमची रिलीज झालेली आहे त्या सेकंड ॲन्सर कीच्या अनुसार हा नॉर्मलाइज स्कोअर असणार आहे. तर तुम्ही यामध्ये बघू शकता की तुमचे मार्क जे आहे ते normalisationनंतर या ठिकाणी किती वाढत आहे. तर चला मित्रांनो बघूया. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, खूप सारे स्टुडंट जे आहेत ते आपली व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची आपल्याला मोटिवेशन मिळत असते. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही गुगल क्रोम ब्राउझर तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करा. त्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही सर्च करा talathi log in. जसे तुम्ही talathi log in म्हणून सर्च करा, जे पहिले ऑप्शन तुमच्यासमोर येते टी सी एस आय एनचे, त्यावर तुम्ही क्लिक करून घ्या. त्यानंतर तुमच्यासमोर talathi log इनचे हे पेज ओपन होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाका. माझा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड या ठिकाणी सेव्ह आहे, त्यामुळे मी ते क्लिक करून घेतो आणि मी या ठिकाणी लॉग इन या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचे जे तलाठीचं इन्फॉर्मेशन आहे ते या ठिकाणी तुमच्यासमोर येऊन जाईल. त्यानंतर वर जे लाईन्स दिसतात, चार लाईन्स, त्यावर तुम्ही क्लिक करा. त्या ठिकाणी तुम्हाला कॅन्डिडेट रिस्पॉन्स म्हणून दिसत आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा. त्या ठिकाणी येथे तुमची ऑप्शन येऊन जाते ॲन्सर की डाउनलोड करण्याचे. तुम्ही इथे क्लिक हिअरवर क्लिक करा. याला करा तुम्ही कॉपी आणि कॉपी केल्यानंतर तुम्ही आता आणि आता इथे रँक ऐकू टाका. रँक ऐकू इथे सर्च करा. त्यानंतर तुमच्यासमोर ही साईट ओपन होऊन जाईल. तर या ठिकाणी तुम्ही ती लिंक जी आहे ती पेस्ट करा. त्यानंतर इथे कॅटेगरी चूज करा, तुमची कॅटेगरी चूज करा. इथे मेल फिमेल तुम्ही चूज करा. त्यानंतर इथे झोन म्हणजे डिस्ट्रिक्ट चूज करा आणि ते एक रँडम पासवर्ड टाका, कोणता पण तुम्ही टाकू शकता, वन टू थ्री फोर. आणि त्यानंतर इथे सबमिट करा.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, यांचा स्कोअर जो आहे तो एकशे अठ्ठावन्न पॉझिटिव्ह मार्क आहे. त्यानंतर निगेटिव्ह मार्क झिरो आहे. बोनस मार्क या ठिकाणी चार मिळाले आहे आणि टोटल मार्क झाले आहे एकशे बासष्ट. तर आता तुम्ही या ठिकाणी यांची रँक चेक करू शकता. रँक चेक करण्यासाठी तुम्ही सिम्पली चेक your रँकवर चालले जा. त्यानंतर इथे तुमची रँक तुम्हाला बघायला मिळून जाईल. बघा मित्रांनो, झोन रँक आहे एकशे एकेचाळीस सोळाशे मुलांपैकी. झोन कॅटेगरी रँक आहे अडतीस पाचशे एकोणसाठ मुलांपैकी आणि त्यानंतर झोन शिफ्ट रँक आहे पाच एकवीस मुलांपैकी आणि झोन कॅटेगरी रँक आहे एक आठ मुलांपैकी. आता तुम्ही या ठिकाणी तुमचा normalisation स्कोअर बघू शकता. या ठिकाणी बघा तुम्ही सर्वात खाली तुम्हाला सर तुमच्या शिफ्टचा ॲव्हरेज वगैरे सर्व माहीत पडून जाईल. बघा इथे एकशे पासष्ट नॉर्मलाइज स्कोअर झाला आहे. तर मित्रांनो, हा जो नॉर्मलाइज स्कोअर आहे तो आहे रँक ऐकूनुसार ओरिजिनल नॉर्मलाइज स्कोअर जो आहे तो वेगळा राहणार आहे, तर परंतु तुम्हाला एक आयडिया यावरून लागून जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.